निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, गाढ झोप येण्यासाठी औषध गोळ्यांच्या ऐवजी शंभर टक्के खात्रीचा घरगुती उपाय कोणता आहे? कारण औषध गोळ्या घेतल्यानं त्याचे दुष्परिणाम होतात. गोळ्या घेतल्यानं काय होतं, त्याचा लिव्हरवर वाईट परिणाम होतो, किडनीवर वाईट परिणाम होतो, तसंच हृदयावर वाईट परिणाम होतो, मेंदूवर वाईट परिणाम होतो, त्याची सवय लागते, मानसिकता पण बिघडते आणि खर्च येतो तो वेगळाच. म्हणून गोळ्या नाही घेतल्या पाहिजे. मग घरगुती उपाय त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो कसलाही दुष्परिणाम नसलेला आहे. आता झोप ही समस्या एवढी मोठी आहे, याला एवढं का महत्त्व दिलं जातं? कारण बऱ्याच जणांना संध्याकाळी झोपल्यानंतर तास तास दोन दोन तास तीन झोपच येत नाही. काही जणांना काय होतं की झोपल्यानंतर तिथं झोप आली तरी रात्री एकदा जाग आली, पुन्हा त्यानंतर झोपच येत नाही. आणि काही जणांना काय होतं की सकाळी पहाटे एकदा जाग आली, पुन्हा नंतर लवकर झोपच येत नाही किंवा सकाळी लवकर उठू वाटत नाही. संध्याकाळी लवकर झोप आली नाही म्हणजे सकाळी उठू वाटत नाही. अशा ह्या ज्या समस्या असतात झोपेच्या, याच्यामुळं याच्यावरचा घरगुती उपाय जो आहे हे पाहण्याच्या पूर्वी आपण काय पाहूया की झोप न येण्याची कारणं काय असतात. कारण जेव्हा आपल्याला कारणं समजतात कुठल्याही गोष्टीची, तेव्हा त्याच्यावर आपल्याला विलाज किंवा उपाय शोधायला सोपं पडत असतो. म्हणून आता आपण ह्याची कारणं जी आहेत याला काय म्हणतात, झोप न येण्याला आमच्या मेडिकल भाषेमध्ये इन्सॉमनिया असं म्हणतात. हा इन्सॉमनिया कसा असतो, ॲक्यूट, म्हणजे कालपर्यंत चांगलं होतं किंवा मागच्या चार आठ दिवसापर्यंत चांगलं होतं, पण अशातच झोप येईना, याला म्हणतात ॲक्यूट इन्सॉमनिया. आणि बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच महिने वर्षापासून झोपच येत नाही त्या व्यक्तीला, त्याला म्हणायचं क्रॉनिक इन्सॉमनिया. किंवा याच्यामध्ये काय असतं, शॉर्ट ड्युरेशनचा आणि लॉंग ड्युरेशनचा असे पण फरक असतात. तर याच्यामध्ये हे कारणं जे आहेत याच्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की मानसिक अवस्था जी असते, माइंड, त्या बुद्धीला किंवा मनाला जर कशानं उत्तेजना मिळत असेल, स्टिम्युलेशन मिळत असेल किंवा काय म्हणतो आपण मूड इलिव्हेशन होत असेल, तर त्या व्यक्तीला झोप येणार नाही. मग असं करणारे जे घटक असतात ते घटक म्हणजे कोणते, चहा आहे, कॉफी आहे, दारू आहे, तंबाखू, सिगारेट, गुटखा आहे, अशा प्रकारचं जे असतात. किंवा आजकाल सर्वांच्या जवळ असणारं म्हणजे स्क्रीन टाईम, म्हणजे काय, मोबाईल, लॅपटॉप, टी व्ही याचं स्क्रीन पाहणं असेल, याच्यानं काय होतं की मेंदूला स्टिम्युलेशन मिळतं, मूड इलिव्हेट होतो आणि मग त्यामुळं झोप येत नाही. हे सगळ्यात सध्याचं महत्त्वाचं कारण आहे. दुसरं काय आहे, टेन्शन, ताणतणाव. आता ह्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला टेन्शन नाही असा व्यक्ती सापडणार नाही.
पण ते कसं हाताळायचं हे जर कला त्याला येत नसेल, तर सतत तो टेन्शन घेऊन जास्त विचारामध्ये असेल तर त्या पण व्यक्तीला झोप येत नाही. त्याच्यानंतर अनियमितता हे एक मुख्य कारण आहे. म्हणजे उठण्याची अनियमितता, झोपण्याची अनियमितता, जेवणाची अनियमित, सगळंच जर अनियमित असेल, काम करण्याची पण पद्धत हे जर असेल तरी पण त्या व्यक्तीला नियमित झोप येत नाही. तसंच अयोग्य आहार, आहार कसा आरोग्यासाठी जो सं संतुलित आहार म्हणतो आपण किंवा आरोग्यदायी आहार, असा चांगल्या प्रकारचा फ्रेश आहार आणि शाकाहारी विशेषतः पचायला हलका असा आहार जर ती व्यक्ती घेत नसेल तर त्याला सुद्धा झोप येत नाही. तसंच पाणी कमी पडल्यास, पाणी जर खूप कमी झालं तरीही झोप येत नाही आणि पाणी अतिशय जास्त झालं तर वारंवार लघवी येते आणि त्यांना पण संध्याकाळी झोप येत नाही. तसंच व्यायाम, व्यायाम जर हा नियमितपणानं तुमचा दररोजचा व्यायाम असेल तर त्या व्यक्तीला चांगली झोप येऊ शकते. पण व्यायामाचा अभाव असेल, व्यायाम अजिबात करत नसेल किंवा कधीतरीच अधूनमधून, तर त्याही व्यक्तीला झोप येत नाही. तसंच खूप जास्त जेवण करणं किंवा रात्रीला उशिरा जेवणं हे पण एक कारण आहे की ज्याच्यामुळं त्या व्यक्तीला झोप येत नाही. तसंच कुठल्या जर वेदना असतील शरीरामध्ये, म्हणजे काही दुखत असेल, खूप जास्त सिव्हिअर पेन असेल आणि त्या वेदनेमुळं किंवा त्या दुखण्यामुळं पण त्या व्यक्तीला झोप येत नसते. तसंच तुमच्या झोपण्याच्या रूममधलं जे वातावरण आहे, हे वातावरण म्हणजे त्याच्यामध्ये डार्क अंधार आहे का, गडद अंधार आहे का, त्याच्यामध्ये शांतता आहे का, थोडं रूमचं वातावरण थोडं थंड आहे का, ते उष्ण असू नये. जर ते उष्ण असेल, काहीतरी आवाज येत असेल, प्रकाश येत असेल तरी पण त्या व्यक्तीला झोप येणार नाही. तसंच दुपारची झोप ज्या व्यक्तींना घेण्याची सवय असते, बरेच जण दोन दोन तीन तीन तास चार चार तास दुपारी झोपतात, अशा पण व्यक्तींना संध्याकाळी झोप येणार नाही. दुपारी वामकुक्षी अलाउड आहे, पण किती वेळ जेवण केल्यानंतर एक वीस मिनिट पंचवीस मिनिट अर्धा तास मॅक्झिमम, त्यापेक्षा जास्त वेळ नाही. आणि त्यापेक्षा जर जास्त वेळ झोपत असेल तर त्याही व्यक्तीला संध्याकाळी झोप येणार नाही. तसंच सकाळी जर अतिशय उशिरा उठण्याची सवय असेल, म्हणजे बरेच जण काय करतात, नऊ वाजता उठतात, कोणी दहा अकरा उठतात, अकरा वाजता सुद्धा उठणाऱ्या काही व्यक्ती आहेत. आता अशा व्यक्तींना एवढी झोप घेतल्यानंतर संध्याकाळी लवकर झोपच येणार नाही. आणि बहुधा अशा व्यक्तींचं काय असतं, हे संध्याकाळी जास्त जागत असतात, मग सकाळी उशिरा उठतात, याच्यामुळं पण झोप येत नाही. तसंच मेडिकलच्या ह्याच्यामधलं एक कारण आहे की जर जीवनसत्व व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजे बी बारा किंवा बी सहा हे जे बी कॉम्प्लेक्समधले जे व्हिटॅमिन्स आहेत जे मेंदूसाठी अत्यंत आवश्यक असतात, यांची जर कमतरता शरीराला असेल तरी पण त्या व्यक्तीला झोप येत नाही. आणि जर कुठला आजार आणि त्या आजाराचा त्रास किंवा त्या आजारामुळे खाणाऱ्या गोळ्यांचे साईड इफेक्ट असतील तर त्या पण व्यक्तीला झोप येत नाही. आता ही जी आपण टोटल बारा कारणं पाहिली, या बारा कारणांच्या लक्षात घेऊन त्याच्याप्रमाणे आपल्याला कुठं कुठं आपल्याला कशा प्रकारे नियोजन करता येतं ते आपण पाहूया. फक्त आधी पाहूया की झोपेचं आणि झोप न येण्याचं याचं मेकॅनिझम जे काय असतं आपल्या बॉडीचं, याच्याकडे थोडंसं लक्ष देऊया. समजायला तितकं अवघड नाही, पण हे लक्ष देऊन ऐकलं तर तुम्हाला लगेच याचं मूळ कळेल, त्याच्या मुळाशी जाण्याचा हा प्रयत्न आहे. ते म्हणजे की आपल्या बॉडीचं एक क्लॉक असतं, एक घड्याळ आहे आपल्या शरीराचं, ज्याला काय म्हणतो आपण बायोलॉजिकल क्लॉक म्हणतो किंवा सिरसॅडियन क्लॉक म्हणतो आपण. हे क्लॉक त्याच्या वेळेप्रमाणे चालत असतं आणि निसर्गाचं एक क्लॉक असतं ज्याला म्हणतो आपण निसर्ग नेचर क्लॉक किंवा वर्ल्ड क्लॉक किंवा आपण त्याला काय म्हणतो कॉस्मिक क्लॉक. हे जे क्लॉक असतात हे दोन त्यांच्या त्यांच्या वेळेप्रमाणे ते फिरत असतात. मग आता कसं आहे की आपल्या बॉडीचं हे क्लॉक मॅच करणं त्या क्लॉकशी हे आपल्या हातात आहे. निसर्गाचं क्लॉक आपल्यामुळे बदलणार नाही, ते त्याची वेळ सोडणार नाही, ते त्याचं फिरणं, ते त्याचं चालणं, म्हणजे सकाळ होणार, दुपार होणार, संध्याकाळ होणार, रात्र होणार, हे सगळं त्याचं चालणार, ते आपल्यामुळे बदलणार नाही. त्याला आपलं जे क्लॉक आहे आपल्या शरीराचं, ज्याला आपण बायोलॉजिकल क्लॉक म्हणलं किंवा बॉडीचं जे क्लॉक म्हणलं, हे क्लॉक त्या क्लॉकला मॅच झालं पाहिजे. म्हणजे कसं की बायोलॉजिकल क्लॉक आणि हे नेचर्स क्लॉक जे आहे, जगाचं जे क्लॉक, ह्याचा निसर्गाचा क्लॉक हा एकमेकाशी जर मॅच झाला तर त्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे झोप येऊ शकते. हे जिथं मॅच होत नसेल, ज्या कारणामुळे मॅच होत नसेल, त्या व्यक्तीला झोप येणार नाही. हे मेकॅनिझम लक्षात घेतलं. आता आपण एक नियम पाहूया ज्याला म्हणतात Sleep रूल. एक थोडक्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवू शकता, पाच तीन दोन एक असा हा रूल आहे. पत्ते खेळायच्या डावामध्ये पण एक असतो बघा डाव, पाच तीन दोन असं म्हणतात. तर तुम्ही हे लक्षात ठेवू शकता, पाच तीन दोन एक असा नियम आहे. तर याच्यातलं पाच काय आहे की पाच तास झोपण्याच्या पूर्वी तुम्ही उत्तेजक पेय कुठलं, कॉफी असेल, चहा असेल, असं नाही घेतलं पाहिजे. हे झालं पाच. तीन म्हणजे काय, झोपण्याच्या पूर्वी तीन तास, त्याच्या पूर्वी तुमचं जेवण झालं पाहिजे. अडीच तीन तासाच्या आधी तरी तुम्ही जेवलं पाहिजे, तर तुम्हाला चांगल्या प्रकारची झोप येऊ शकते. तसंच आता दोन काय आहे, दोनमध्ये कुठलंही महत्त्वाचं काम ज्याचं तुमच्या डोक्यावर ताणतणाव येईल, जे तुम्हाला टेन्शन देईल, अशा प्रकारचं काम तुम्ही नाही केलं पाहिजे. किंवा खूप फोनवर बोलणं, याच्याशी बोलणं, त्याच्याशी बोलणं, हे झोपण्याच्या पूर्वी एक दोन तास तुम्ही टाळलं पाहिजे. आणि शेवटचं एक जे आहे ते एक म्हणजे आपलं पहिला मुद्दा की स्क्रीन टाईम. एक तास झोपण्याच्या पूर्वी अजिबात तुम्ही टी व्ही, लॅपटॉप, मोबाईल काहीही कुठलंही ते स्क्रीन पाहिली नाही पाहिजे.
तो लाईट तुमच्या डोळ्यामध्ये जाऊन मेंदूला उत्तेजन नाही झालं पाहिजे. हा पाच तीन दोन एकचा हा रूल आहे. याच्यानं आपल्याला थोडंसं समजतं की कशा प्रकारे केले पाहिजे नियम. पण आता आपण घरगुती उपाय आपल्या दैनंदिनीमध्ये म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंतच्या वेळेमध्ये हे कसे पाळले पाहिजे, प्रॅक्टिकली प्रत्यक्ष कशा प्रकारे केलं पाहिजे हे आपण पाहूया. आता याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे की संध्याकाळी रात्री तुम्हाला चांगली झोप यावी याचं नियोजन तुम्ही दिवसाला केलं पाहिजे. दिवसासाठी तुम्ही कसं नियोजन करता, दिवसभर तुम्ही कशा प्रकारे तुमची दैनंदिनी ठेवता ते ठरवणार संध्याकाळी तुम्हाला किती चांगली झोप येणार, कशा प्रकारची झोप येणार. तर याच्यासाठी काय केलं पाहिजे, सकाळी एक साडेपाच सहाला उठलं, उठण्याची वेळ आणि झोपण्याची वेळ आधी फिक्स केली पाहिजे. आपण नेहमी म्हणतो उठे सहाला आणि झोपे दहाला, तर एक अर्धा एक तास मागं पुढं चालतं. म्हणजे पाच साडेपाच सहाला तुम्ही उठलात की सहा ते आठ समजा या दोन तासामध्ये उठल्याबरोबर आधी दोन ग्लास, अडीच ग्लास, तीन ग्लास पाणी प्या. पाणी पिल्यानंतर एखादा तासभर फिरायला जा, फिरून वॉकिंग किंवा कुठल्याही प्रकारचा व्यायाम असेल किंवा मेडिटेशन असेल, ध्यानधारणा असेल, योगासनं असतील, या प्रकारचा व्यायाम तुम्ही दोन तास त्याच्यामध्ये घालवा. आणि आल्यानंतर एखादा ग्लास पुन्हा पाणी प्या. आणि त्याच्यानंतर हे सगळं केल्यानंतर या वेळेमध्ये मोबाईल पाहू नका, सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे सहा ते आठ हे दोन तास गेले. त्यानंतर आठ ते दहा हे जे दोन तास आहेत, नंतर आंघोळ करा. आंघोळ केल्यानंतर चांगल्या प्रकारचा नाश्ता करा, भरपूर नाश्ता करा, इथं कमी करू नका. हा नाश्ता आणि पौष्टिक ह्याचा नाश्ता करा, विशेषतः शाकाहारी फ्रेश याच्यातला नाश्ता करा. तसंच या वेळेमध्ये आठ ते दहामध्ये काही चांगल्या प्रकारचं थोडं वाचन करता येते का ते पहा, काही प्लॅनिंग करता येते का दिवसभराची पहा, आणि प्लॅनिंग करून दिवसभराचे प्रायोरिटीनं प्राधान्यानं जी कामं करायची आहेत ते कामं करण्याचं नियोजन करा आणि ते कामं सुरू करा. त्याच्यानंतर दहा ते एक हा जो शेड्यूल आहे आपण तीन तासाचा, जी ऑफिसची लोक असतात किंवा जी उद्योग करणारे असतात, बिझनेसमॅन असतात, जनरली साडेनऊ दहाला कुठले ऑफिस उघडतात किंवा दुकानं वगैरे उघडतात, बिझनेस चालू होतो. तर या वेळेमध्ये त्याचा जॉब त्यांनी व्यवस्थित केला पाहिजे. प्रामाणिकपणानं करणं हे मनावर दडपण येणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि हे तीन तास तिथं थांबला असताना ऑफिस असो की दुकान असो, तिथं तुम्ही पाण्याची बाटली जवळ ठेवली पाहिजे आणि थोड्या वेळाने थोड्या वेळाने थोडं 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 पाणी पित राहिलं पाहिजे. दुपारपर्यंत पुन्हा आणखी एखादा लिटर पाणी संपवलं पाहिजे. दिवसभराचं चार ते पाच लिटर पाणी संपेल, कमीत कमी चार तरी लिटर, याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. फक्त एका वेळेला सकाळ जर सोडलं उठल्याबरोबरचं तर नंतर पुन्हा एका ग्लासपेक्षा जास्त पाणी नाही पिलं पाहिजे. तसंच आता दुपारी एक ते तीन या वेळेमध्ये काय केलं पाहिजे, दुपारचं जेवण आहे, जेवणासोबत थोडंसं पाणी पिणं असेल किंवा झाल्यानंतर असेल, आणि त्यावेळेला वामकुक्षी जी असते घ्यायची ही फक्त वीस मिनिट ते अर्धा तास घ्या. तुम्ही बाकीचं काही दुसऱ्या का कामात म्हणजे मग्न व्हा, पण दुपारी गाढ झोप घेऊ नका.
नंतर तीन ते पाचमध्ये याच्यामध्ये पुन्हा जॉब असतो, हे जॉब करायचा. या जॉब नंतर चालू असताना पुन्हा थोडं थोडं पाणी पित राहायचं. याच्यामध्ये किंवा सकाळच्या ड्युटी आवर्समध्ये किंवा दुपारच्या ड्युटी आवर्समध्ये किंवा तुमच्या दुकानात बसल्यानंतर त्यावेळेला स्क्रीन टाईम किंवा तुम्ही मोबाईल सतत सतत पाहत राहू नका. खूप अत्यंत कामाचा असेल त्याच वेळेला तुम्ही मोबाईल पहा. त्यानंतर आता पाच ते सात हा जो टाईम असतो याला आपण फॅमिली टाईम म्हणतो. क्वालिटी टाईम द्या फॅमिलीसाठी, फ्रेंडसाठी, नातेवाईकासाठी. आणि या वेळामध्ये जमलं तर आउटडोअर, घराच्या बाहेर पडा, काही खेळ खेळा, थोडासा त्यावेळेला व्यायाम करा आणि हे करत असताना थोडं थोडं पाणी पिणं मात्र विसरू नका. त्याच्यानंतर आता सात ते दहा हा वेळ आणखी महत्त्वाचा आहे. या सात ते दहा वेळेमध्ये तुम्हाला जेवण करायचं आहे, थोडं थोडं पाणी प्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आज दिवसभर घडलेल्या घडामोडींचं एक आत्मचिंतन करायचं आहे. त्याच्यातून प्रत्येकाचे ज्यांनी ज्यांनी तुम्हाला सहकार्य त्याचे आभार मानायचे. कुणी जर तुम्हाला त्रास दिला असला त्याचे पण आभार माना. आपण काय म्हणतो, त्याला माफ करा, आपलं मन साफ करून टाका. आपलं मन आधी साफ केलं, मनामध्ये कचरा भरून ठेवू नका. कचरा भरल्यानंतर त्याला व्यक्तीला चांगली झोप येणार नाही. तसंच काय केलं पाहिजे, जमलं तर संध्याकाळी पण आंघोळ थोडीशी करता आली कोमट पाण्यानं तर खूप चांगलं आहे. तेल लावून थोडंसं मालिश करता आलं तर हात तळ पायाला, अंगाला पण थोडंसं करता आलं ते पण चांगलं आहे. तसंच तुम्ही उद्याचं नियोजन थोडंसं करू शकता आणि झोपायच्या वेळेला एक कप भर दूध, कोमट दूध तुम्ही पिलं तर ती झोप यायला चांगलं असतं. अजिबात स्क्रीन किंवा मोबाईल संध्याकाळी जेवण केल्यानंतर आठ नऊच्या नंतर मोबाईल पाहू नका. आपण जे सांगितलं की एक तास आधी पाहू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, सकाळी झोपेतून उठल्यानंतर आणि संध्याकाळी झोपण्यापूर्वी पॉझिटिव्ह अफर्मेशन्स, स्वतःबद्दल चांगले वाक्य, स्वतःला ऊर्जा देणारे, सकारात्मक म्हणजे क्रिएटिव्ह ज्याला आपण म्हणतो, विधायक अशी चांगली वाक्य तुम्ही उच्चारा, स्वतः मोठ्यानं उच्चारा वाटलं तर किंवा मनातल्या मनात उच्चारा. आणि त्याच्यामुळं काय होईल, तुमचा आत्मविश्वास चांगला वाढायला होईल, मन तुमचं शांत होईल आणि त्यामुळं चांगल्या प्रकारे झोप येईल. त्या झोपेच्या खोलीमध्ये अंधार असला पाहिजे, थंड थोडंसं वातावरण असलं पाहिजे, शांतता असली पाहिजे, प्रकाश नाही आला पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. आणि झोप आल्यासारखं वाटल्याशिवाय झोपू नका, हा पण झोपेचा एक नियम आहे. आता जर तुम्ही सकाळी साडेपाच सहाला उठलात आणि दुपारी नाही झोप घेतली, सकाळी फिरलात, संध्याकाळी फिरलात, दिवसभर सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या, पाणी भरपूर पिलात, जेवण वेळेवर केलात, तुम्हाला नक्की झोप यायला पाहिजे. साडेनऊ दहाला तुम्हाला बसल्या बसल्या तुम्हाला डुकल्या लागायला सुरुवात होईल. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही दैनंदिनी ठेवली तर याला काय म्हणतो आपण की गोल्डन रूल ऑफ Sleep. कोणता? की तुम्हाला झोप आल्यासारखी वाटल्याशिवाय झोपू नका.
वाटते तुम्हाला? एवढं केल्यानंतर नक्कीच वाटणार, कारण ठराविक वेळेला उठणं झोपणं हा याचा गुरुकिल्ली आहे. नियमितपणानं नियमित गोष्टी करणं, जेवणाच्या वेळा पाणी पिण्याचं, हे सगळं करा. आणि झोपतानाची जी पोझिशन असते ही चांगली समाधानकारक पोझिशनमध्ये झोपा. वाकडं तिकडं होऊन पालथं होऊन असं झोपू नका. आणि बेडची रूमची रचना जी आहे ते प्रसन्न राहील असं वातावरण राहू द्या. हे सगळं केलात तर चांगल्या प्रकारे झोप यायला अजिबात अडचण येणार नाही. तर हे सगळे नियम पाळूया आणि गाढ निवांत झोप घेऊन शरीराला सगळं दुरुस्त होण्याकरता, शरीराला एनर्जेटिक होण्याकरता, दुसऱ्या दिवशीच्या कामासाठी तयार करण्याकरता त्याला मदत करूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आता व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा. आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.